ज्या शेड खाली ही सभा सुरू आहे, आपण ज्या शेड खाली आता बसलेलो आहोत आणि सभा सुरू आहे, ही शेड खासदार अनंत गीते यांनी बांधलेली आहे. आणि मध्यंतरी एक पत्रकार Atish Gaikwad आज कुठे दिसत नाही, आहे काय कुठे आहे?
नाही इकडे
मागे आहे काय? मला वाटलं 1 लाख रुपये घ्यायला गेला की काय. त्याने ज्यावेळेला माझ्यावर टीका करताना तटकरेने, खरं म्हणजे मला तटकरेंच्या आरोपांची टीकेची दखल घ्यायची गरज नाही आहे, मी कधीच त्यांची दखल घेत नाही, मी दखल घेण्यायोग्य त्यांना मानतच नाही, कारण माझी बांधिलकी जनतेशी आहे, माझी बांधिलकी मतदारांशी आहे. मी बांधील आहे मतदारांना उत्तर द्यायला, जनतेला उत्तर द्यायला, येरा गबाळ्याला उत्तर देण्याची मला अजिबात आवश्यकता नाही. आणि म्हणून जेव्हा माझ्यावर टीका केली की गीतेचे एक काम दाखवले 1 लाख मिळवा, तेव्हा तो Atish Gaikwad याच भागात नाही, आपल्या भागात नाही, त्याचं ऑफिस पण बरोबर इथंच आहे, हा इथे त्याचं ऑफिस आहे. त्याने शूट केलं संपूर्ण आणि लाईव्ह दाखवलं टीव्हीवरती की जे म्हणतात गीते साहेबांचं काम दाखवलं 1 लाख मिळवा, तर मी आता गीते साहेबांनी बांधलेली शेड दाखवतोय. कारण माझ्याकडे या भागातले कार्यकर्ते कृष्णा आणि त्याच्याबरोबरचे सगळे कार्यकर्ते हे माझ्याकडे आले की साहेब इथे येतात, ग्रामीण भागातून शेतकरी येतात, कष्टकरी येतात, या ठिकाणी हा बाजार आहे, व्यापारपेठ आहे, रस्त्यावर व्यापार करतात आणि त्यांना भर उन्हात पावसात हा सगळा व्यापार करावा लागतोय. तेव्हा माझी एकच विनंती आहे, तुम्ही काय काम करू नका, फक्त आमच्या रामराजच्या बाजारपेठेमध्ये आम्हाला फक्त शेड बांधून द्या, म्हणजे आमच्या इथे व्यापार करणारे फेरीवाले पण खुश होतील आणि घेणारे ग्राहक आहे तोही खुश होईल, त्याला सावलीत पावसात न भिजता खरेदी करता येईल. आणि म्हणून ही शेड उभी करून दिली. आणि आज त्या शेडमध्ये आता ही आपली सभा आहे.